धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण करतोय. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं धनगर समाजाची जी महाराष्ट्रामधली भूमिका काय राहिलेली आहे, किती महत्त्व राहिलं, धनगर मतांनी काय इम्पॅक्ट केला या निवडणुकीमध्ये, धनगर समाजाच्या मताचा कुठं व्हॅल्यू झालं का, काय झालं, याच्याविषयी आपण चर्चा करत आहोत. आपल्या ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्रातील सकल धनगर समाजानं आदेश दिला होता कोणासोबत राहायचं, कोणाला पाडायचं, त्याचा किती प्रभाव राहिला, या सर्व गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शासननामाचे संपादक सोमनाथजी देवकाते, जे आपल्या चॅनलचे देखील सहसंपादक आहेत, त्यांचं आपण या डिस्कशनमध्ये स्वागत करतोय. मी त्यांनाही विनंती करेल की काय वाटते विश्लेषण जे आहे या महाराष्ट्रातल्या सकल धनगर समाजानं या
मी पहिल्यांदा या विधानसभेमध्ये जे समाजाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत आणि सर्वच विधानसभेमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांचं आपल्या माध्यमातून अभिनंदन करतो. खरं तर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व महाराष्ट्रातील जनतेनं उत्स्फूर्त सहभाग घेतला, याबद्दलही त्यांचं अभिनंदन करूया, कारण यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आता राहिला प्रश्न आपल्या भूमिकेचा, तर आपलं जे लोकप्रतिनिधित्व 2019च्या विधानसभेमध्ये होतं ते 1 वरून जवळपास 7पर्यंत पोहोचलेलं आहे. ही खरं तर अतिशय आनंददायक बाब आहे आणि याबद्दल सर्वच विजयी उमेदवारांचं, त्यांच्या मतदारसंघातील मतदारांचं, सर्वांचंच अभिनंदन करण्यासारखं आहे. खरं तर आपण आपलं लोकप्रतिनिधित्व विधानसभेमधील कशा पद्धतीनं वाढवता येईल यासाठी गेली अनेक वर्ष समाजातील विजयराव गोपणे असतील किंवा अनेक नेते कार्यकर्ते यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. पण खरं तर या लोकशाहीचा ढाचा ग्रामपंचायतीपासून लोकसभा संसदेपर्यंत हा जर आपण समजून घेतला तर या विधानसभेमध्ये सुद्धा आपले जेवढे लोकप्रतिनिधी उमेदवार म्हणून असायला हवे होते त्या प्रमाणात उमेदवार म्हणून दिसले नाहीत. ज्या प्रमाणात आपलं मतदान आहे त्या प्रमाणात आपले उमेदवार दिसले नाहीत. बरं, एका जातीच्या मतावर कोणी निवडून येत नाही, त्याला अनेक जात समूह, मित्र जात यांचाही त्यांना उपयोग, सहभाग, पाठिंबा असावा लागतो. त्यामध्येही आपण प्रयत्न करायला हवा. खरं तर या निवडणुकीमध्ये असं म्हणत होतो आम्ही की सर्व समाजाची भूमिका ही एका दिशेनंच चालली पाहिजे. जो आपला उमेदवार जिथे असेल त्याला जास्तीत जास्त मतदान करावं आणि निवडून आणावं यासाठीचा प्रयत्न हा सर्वच आमच्यासारखे कार्यकर्ते, पत्रकारितेमध्ये काम करणारे, अनेक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांची भूमिका होती.
पण जास्तीत जास्त ओढा हा महायुतीकडं असताना दिसला. कदाचित त्याचं कारण हे तसं असावं की हे जर सरकार सत्तेत आलं तर आपल्या आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न यांच्याकडूनच सुटू शकतो आणि यांनीच आपल्याला शब्द दिलेला आहे, पॉझिटिव्ह आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यामुळं समाजाचा ओढा एक प्रकारे त्यांच्याकडंच जास्त असताना आपल्याला दिसला. पवारसाहेबांच्या पक्षातनं 2 विधानसभेतील लोकप्रतिनिधी निवडून आलेत हे खरं आहे, पण जास्त मतदान हे महायुतीला झालं हे या आत्तापर्यंतच्या माहितीवरून लक्षात येतं की धनगर समाजाचा जास्त पाठिंबा किंवा मतदान हे महायुतीला प्रकर्षानं झालं. त्यामध्ये अनेक मतदारसंघाची नावं आपल्याला घेता येतील, पण त्यामध्ये आपला वेळ न दवडता मी एक ठोक एक लाईनमध्ये सांगू शकतो की महायुतीला जास्तीत जास्त मतदान हे धनगर समाजाचं झालं. विजयजी,
तसं बघायला गेलं तर ही विधानसभा निवडणूक जी आहे ते आपलं आंदोलन असेल किंवा मधल्या कालावधीमध्ये जर बघितलं काही फॅक्टर्स याच्यामध्ये फार निर्णायक ठरत होते. या निमित्तानं जे ग्राउंडवरती तुम्हाला दिसलं, जे उमेदवार होते, ग्राउंडवरचं चित्र होतं आणि एकूणच ज्या पद्धतीनं मराठवाड्यामधलं चित्र आहे, मराठवाड्यामध्ये अपेक्षित यश येताना दिसलेलं नाही. जेवढे उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती बरेच उमेदवार राहिलेले आहेत. त्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला की तिथे ती जी काही जादू चालायला पाहिजे होती ती चालली नाही का? वोट बँकेच्या बाबतीमध्ये देखील आपली वोट बँक कितपत निर्णायक ठरली तिकडे?
मराठवाड्यात या विधानसभांच्या निवडणुकांचे निकाल हे मराठवाड्यामध्ये धक्कादायक येतील असे सर्वच राजकीय विश्लेषक, राजकीय पक्ष, राजकीय कार्यकर्ते यांचं एक निरीक्षण होतं की ही एक वेगळी निवडणूक असणार आहे मराठवाड्यातल्या सर्व विभागांमध्ये, सर्व विभागांमधली मराठवाड्यातली निवडणूक ही वेगळी असणार आहे. पण खरं तर जाणवलं असं की जेव्हा धनगर समाजाचे कार्यकर्ते एकांडे शिलेदार म्हणून लढताना लोकांनी पाहिलं, त्यांना ते ओबीसीचा फार मोठा भाग असले आणि ओबीसीसाठी संघर्ष करत असताना जरी दिसत असले तरी ओबीसीमधल्या जातसमूहांचं ज्या प्रमाणात पाठिंबा आणि मतदान हे धनगर समाजाच्या उमेदवाराला पडायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं पडताना दिसलं नाही, ज्यामुळे धनगर समाजाचा उमेदवार हा एकांडा लढाऊ शिलेदार लढताना दिसला आणि अपेक्षेप्रमाणे त्याला त्या पद्धतीचं मतदान आपल्याला होताना दिसलं. पण जसं आपण या राज्याचं राजकारण माधव या गणितानं बदललं असं आपण म्हणतो, त्या पद्धतीचं मतदान माधवच्या माध्यमातनं, ओबीसींच्या माध्यमातनं जर सहकार्य झालं असतं त्या उमेदवारांना तर नक्कीच आपल्याला काही वेगळं चित्र, काही वेगळे निकाल आणि काही वेगळे परिणाम आपल्याला दिसले असते. असो, politics is the art of possibility या राज्यशास्त्राच्या नियमाप्रमाणे आपण अनेक नवनवे प्रयोग करत राहू. त्या प्रयोगांमध्ये हा एक प्रयोग समजू आणि नव्या निर्मितीचा प्रयोग, नवनिर्मितीचा प्रयोग आपण पुढील काळात करत राहू. पण एक आपल्याला प्रकर्षानं जाणवेल की आपल्याला आपली तयारी ही ग्राउंडपासून, ग्रामपंचायतीपासून सुरू करावी लागेल. जोपर्यंत आपण तिथून सुरू करत नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित असणारं यश हे त्या पद्धतीचं मिळण्याचं आपल्याला दिसत नाही. त्यामुळं ग्रामपंचायत असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, येथून खरं तर सत्तेचं विकेंद्रीकरण जिथून होतं आणि तेथून नेतृत्व घडायला तयार होते, त्या लोकशाहीच्या सभागृहांमध्ये आपली जास्तीत जास्त उमेदवारी ही झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत. मराठवाड्याचं विजयजींना मी आता जसं म्हणालो की आपले एकांडे शिलेदार लढले, पण जे लढले ते खूप चांगले लढले आणि त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहेत. आता अनेक उमेदवार जे लढले त्यांना जर इतर जातसमूहांचा जर पाठिंबा मिळाला असता तर चित्र नक्कीच वेगळं राहिलं असतं. विजयजी,
आपले जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसं बघायला गेलं तर ओबीसी आरक्षणात तीव्रता जी आहे ती या भागामध्ये जाणवली नाही. तरी देखील आपले उमेदवार इथे महायुतीचे असू द्या किंवा महाविकास आघाडीचे, दोन्हीचे जवळपास नाही म्हटलं तरी 6 उमेदवार निवडून आले आहेत ह्या भागामध्येच. मग इथे कुठले फॅक्टर्स निर्णायक ठरले? इथं काय चाललं नेमकं, कुठलं समीकरण चाललं?
खरं तर आपण ढोबळपणे पश्चिम महाराष्ट्रात फार मोठी लोकसंख्या धनगर समाजाची आहे असं आपण नेहमीच सांगत असतो. पण जर आपण विधानसभा मतदारसंघ वाईज जर एक एक विधानसभा मतदारसंघ घेऊन जर बोललो तर ज्या त्या मतदारसंघाची निवडणूक त्या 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 स्थानिक प्रश्नांवर, तिथल्या सामाजिक समीकरणांवर आणि तिथली राजकीय रणनीती ज्या पद्धतीनं ठरते, मतविभागणी कशा पद्धतीनं होते, या सर्व मुद्द्यांना अनुसरून ती सगळी लढाई लढली जाते. आपण जर सोलापूरपासून सुरुवात केली तर सोलापूरमध्ये 3 विधानसभेमध्ये आपले लोकप्रतिनिधी निवडून आले आहेत, जे अपेक्षित होतं आणि तसंच अपेक्षित त्या.
भूमिका यामध्ये राहिली आणि जे उमेदवार होते त्यांची फार मोठी कला यामध्ये दिसली. खरं तर त्या उमेदवारांचं जास्तीत जास्त अभिनंदन करायला पाहिजे, कारण ते एवढ्या लढाऊ बाण्याचे उमेदवार आणि एवढ्या मोठ्या संघर्षांमध्ये ते विजयी झाले. त्यानंतर जेव्हा आपण पश्चिम महाराष्ट्राची गोष्ट करतो आहे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या मुद्द्यांमध्ये खरं तर पश्चिम महाराष्ट्रातला मॅक्झिमम भाग हा बागायती भाग आहे, पण आपले जे उमेदवार निवडून आलेत ते कोरडवाहू पट्ट्यातून आलेत. हे आपल्याला अधोरेखित करावं लागेल की धनगर समाजाचे जे आमदार, लोकप्रतिनिधी आमदार निवडून आले ते जिथं पाणी नाही, सांगोल्यापासनं पारजतपासून आपण जर पाहिलं तर ते कोरडवाहू पट्टे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, त्या भागातून निवडून आलेत. आणि पूर्वी जतमध्ये प्रकाशांना शेंडगे आमदार होते 2009ला, त्यानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या, पण आपण म्हणू शकू की जत हा आपला पारंपरिक मतदारसंघ होऊ शकतो, पण त्या पद्धतीनं काम किंवा तिथं पाण्याचा जो प्रश्न सोडवण्याचा आता महायुतीच्या माध्यमातून प्रयत्न चालला आहे, त्या प्रयत्नाचा फार मोठा फायदा या निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघामध्ये झाला आणि त्याच अनुषंगानं त्यांना ते यश मिळताना दिसतंय. आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रभावी लोकसंख्या आहे, पण ती लोकसंख्या राजकीयदृष्ट्या सजग असली पाहिजे, राजकीयदृष्ट्या जागृत असली पाहिजे, त्या पद्धतीने त्यावरती काम करायला पाहिजे आणि ते काम करण्यासाठी एक व्यवस्था, एक रचना आपल्याला करावी लागेल. ज्या पद्धतीनं आपण या राज्यातल्या अनेक संघटनांचं काम पाहतो, त्या संघटनांची रचना, त्यांची कार्यपद्धती आणि त्यामधून होणारं लोकजागृती, लोकप्रबोधन म्हणजे जागृत समाज समृद्धीचं लक्षण हे पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला प्रकर्षानं करावं लागेल आणि त्यासाठी एक नवी व्यवस्था उभारावी लागेल. विजयजी,
अजून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. <clears throat> विविध मतदारसंघात लढलेले बांधव आपले खूप आहेत. आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने आंदोलनकर्ते देखील या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झाले होते. 2019च्या पूर्वी झालेलं, 14च्या पूर्वी झालेलं आंदोलन असेल, त्या आंदोलनातले आंदोलनकर्ते देखील या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात. अपवादात्मक स्थितीमध्ये समाज जो आहे तो आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी पाठबळ देताना दिसला नाही, चांगलं मतदान देताना दिसलेलं नाही. ह्या विधानसभेत देखील असंच काहीसं चित्र दिसलेलं आहे. याबाबत काय वाटते?
आपण लोकशाहीमध्ये काम करत असताना एक गल्लत करतो, सामाजिक आणि राजकीय या दोन्हीची सरमिसळ आपण करून घेतो आणि त्यामध्ये फार मोठी अडचण होते. सामाजिक प्रश्नांवरती संघर्ष करीत असताना तुम्हाला लोकशाहीमध्ये जो मतदार निवडून देणार आहे, जो मतदार तुम्हाला मतदान करणार आहे, त्याच्या अपेक्षांना आपण खरे उतरतोय का, हा मुळात खरा प्रश्न आहे. म्हणजे मी ही अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. पण जो तुमचा मतदार आहे त्या मतदाराच्याही काही अपेक्षा आहेत, त्याच्याही अपेक्षांना आपण किती खरे उतरतो यावरती निवडणुकीतलं तुमचं यश अपयश अवलंबून असतं. सामाजिक प्रश्नांची सोडवणूक करताना इतरही जात समूह आपले मित्र जाती या कशा जोपासल्या जातील. बरं, एकच मुद्दा एका निवडणुकीमध्ये एका विजयासाठी प्रभावी ठरतो हे मान्य, पण जसं विजयाला अनेक कारणं असतात तशी पराजयाची जेव्हा विश्लेषण आपण करतो त्यामध्ये सुद्धा अनेक उणीवा आपल्याला जाणून दिसतात. जात हा त्यातला एक घटक झाला. त्याचबरोबर स्थानिक प्रश्नांवरती अनेकदा निवडणुका लढल्या जातात. म्हणजे जे फॅक्टर्स आपण म्हणतो त्या फॅक्टर्समध्ये स्थानिक प्रश्न, जात समूह, मनी पॉवर, मसल पॉवर अनेक गोष्टींचा यामध्ये, आणि या सगळ्यांची सांगड ज्याला घालता येते आणि त्या सगळ्यांची सांगड घालून ज्याला त्याचं मतांमध्ये परिवर्तन करता येतं आहे. म्हणजे जरी मनी पॉवर जरी असली तरी ती मनी पॉवर मतांमध्ये परिवर्तित होते का यावरती त्या निवडणुकीचं यश अपयश आपल्याला दिसतं. मला वाटतं अनेक मुद्द्यांच्या आधारे, अनेक मुद्द्यांच्या प्रभावाने एक उमेदवार आपल्याला निवडून येताना दिसतो. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा असतो स्थानिक प्रश्नांवरचा जो फोकस आहे तो, त्याचबरोबर जात समीकरणे, सामाजिक समीकरणे आपण म्हणतो याला. असो, आपल्याला या निवडणुकांमध्ये हे सगळं दिसलं. पण सामाजिक कार्यकर्त्यांना एक काळजी घ्यायला पाहिजे, एका जातीच्या मतावर कुणीही निवडून येऊ शकत नाही. फक्त एका जातीच्या मतांवरती कुणाला तरी पाडता येतं. यश मिळवायचं असेल तर आपल्याला अनेक जातसमूहांशी मैत्री आणि त्यांच्याशी प्रेमाचे, आनंदाचे आणि अतिशय घनिष्ठ मित्रत्वाचे संबंध आपल्याला प्रस्थापित करावे लागतील, जेणेकरून आपल्याला आपलं जे अपेक्षित यश आहे ते मिळेल. विजयराव,
आता ही विधानसभेची निवडणूक पार पडली, निकाल लागले, पुढचा 5 वर्षाचा कालावधी आहे. या 5 वर्षात बऱ्याच घडामोडी देखील घडणार आहेत. डेलिमिटेशन होईल, मतदारसंघाची पुनर्रचना होईल, महिला आरक्षण येईल. मग या अनुषंगाने या पुढच्या 5 वर्षामध्ये धनगर जमातीनं काय काय केलं पाहिजे आणि या विधानसभेतून काय शिकलं पाहिजे, कुठली याच्यामधनं आपण महत्त्वाच्या बाबी घेतल्या पाहिजेत की ज्याच्या आधारे पुढच्या काळात आपला जो प्रतिनिधित्वाचा टक्का आहे तो वाढवू शकतो, वेगवेगळे आपल्याला मदत होऊ शकते.
याच्यात सगळं आपण मला असं वाटतं, माझं कदाचित ते व्यक्तिगत मत कुणाला नाही पटणार, पण जनसंघ नावाचा जो पक्ष आहे, जो 1952ला निवडणुकामध्ये सहभाग घ्यायला सुरू झाला, ते हारत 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 जनसंघ, जनता पार्टी आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी या रूपांमध्ये परिवर्तित होत आपल्याला दिसत असला तरीही त्यांना आज जे काही यश मिळतं आहे ते काही एक दिवसात मिळालेलं नाही. अनेक वेळेला उमेदवार आणि उमेदवाराचे डिपॉझिटचे पैसे एवढ्याची व्यवस्था केली की निवडणूक लढवायची आणि त्या निवडणुकीचं अपयश जरी आलं तर ते अपयश घेऊन पुन्हा संघर्षाला उभं राहायचं. या प्रक्रियेतून आजचा भारतीय जनता पार्टी पक्ष हा गेलेला आहे. हा एक केस स्टडी म्हणून जर आपण घेतला तर आपल्याला आपल्या समूहाच्या निवडणुकांतील यशासाठी आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ग्रामपंचायतीपासून पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका येथून निवडणुकांसाठी निवडणुकांची उमेदवारी करणारे उमेदवार तयार करावे लागतील. जोपर्यंत या निवडणुकांचा अनुभव, या निवडणुकांचं त्यांना तर तंत्र कळत नाही तोपर्यंत आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते मिळणार नाही. जसं ग्रामपंचायतीची एक निवडणूक लढवली की जो सरपंच म्हणून येतो तो चांगला तरबेज होतो आणि त्यानंतर तो झेडपीच्या गटाकडे लक्ष देऊ शकतो, पंचायत समितीच्या गटाकडे लक्ष देऊ शकतो. या चढत्या क्रमानं जर आपण राजकारणाच्या समाजाच्या भूमिकांमध्ये जर जागृती करत राहिलो तर मला नाही वाटत की येणाऱ्या 5 वर्षात आपल्याला आपलं अपेक्षित स्थान मिळण्यासाठी काय अडचण येईल. पण त्याची तयारी आता काल निकाल लागले, आजपासूनच आपण सगळ्यांनी या सर्व गोष्टींची तयारी सुरू करायला हवी. आता 3-4 महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होतील, लागतील. त्यामध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायता, नगरपालिका, पंचायत समित्या, महानगरपालिका या ठिकाणी आपल्या जे अनेक वर्ष तयारी करतायत त्या उमेदवारांनी आपली उमेदवारी द्यायला हवी. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची, कोई भी defeat is not final, still stop trying, हे एका नेत्याचं फार आवडतं वाक्य आहे. पराजय तोपर्यंत शेवट नसतो जोपर्यंत तुम्ही मान्य करता. त्यामुळं आपण सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहणं हे गरजेचं आहे. पण कोणताच विजय हा अंतिम नसतो आणि कोणताच पराजय हा सुद्धा अंतिम नसतो. त्याच्या पलीकडंसुद्धा अनेक विषय असतात. म्हणजे सितारो के आगे जहाँ और भी है असं जे एका शायरानं म्हटलेलं आहे, त्यामध्ये आपण काम करणं महत्त्वाचं आहे. आपली एक्सलन्सी आपल्यातलं जे काही नाविन्यपूर्ण कल्पकता या विषयांच्या आधारे आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करावं आणि समाजाला आम्ही शुभेच्छा देतो की ग्रामपंचायतीपासून महानगरपालिकांपर्यंत आपण आपली तयारी करावी. फक्त काळजी एवढी घ्यावी की आपलं घर, आपलं कुटुंब या निवडणुकांमध्ये सगळं डावावर नाही लागलं पाहिजे. त्यांची व्यवस्था, सगळी व्यवस्था करून आपण या निवडणुकांना सामोरं जायला हवं. कधी यश येतं, कधी अपयश येतं, पण निवडणुकांमध्ये हारजीत ही चालत राहते, त्यामुळं ते काय सोडून द्यायचं काम नाही आहे. पण मुद्दा हा आहे की आपल्या निश्चित ध्येयासाठी आपण सातत्यपूर्ण प्रयत्न करणं, नियोजनपूर्ण प्रयत्न करणं आणि रचनात्मक रणनीती आखून प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. विजयराव.
<clears throat> तर आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बरंच काही शिकता आलं. आपण जो संदेश दिला होता, लढायचं, जिंकायचं, नाहीतर कोणाला तरी पाडायचं, आणि त्या पद्धतीनं आपले अनेक योद्धे जे आहेत ते वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये लढले. त्यांना देखील माझं सांगणं आहे की आपण लढलात अभिनंदन, जिंकलेल्यांचं अभिनंदन, लढणाऱ्या सर्वांचंच अभिनंदन. पण आता आपण याच्यातून काही शिकलं पाहिजे, आपल्याला जी मतं पडलेली आहेत त्याचं आपण विश्लेषण केलं पाहिजे आणि मग आपलं कार्यक्षेत्र निश्चित करून कोणत्या लेवलला आपण काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे ह्याचा देखील आपण विचार केला पाहिजे. सोबतच आपण आपली आर्थिक जुळणी जी आहे, जिथे आपण कमजोर पडतो, हल्लीच्या निवडणुका आपण सगळेजण बघतोय आर्थिक बळाच्या आधारे मोठ्या प्रमाणावरती होताना दिसत आहेत. सोबतच पक्ष संघटन ही बाब देखील तितकीच महत्त्वाची आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक बाब समोर आली, पक्ष संघटन देखील त्या उमेदवारांच्या पाठीमागं आर्थिक रसद मोठ्या प्रमाणावरती लाभताना दिसतं. तो कॅन्डिडेट देखील तेवढ्या ताकदीचा पाहिजे, पॉप्युलर पाहिजे त्या त्या मतदारसंघामध्ये. आणि त्याच्यामुळं आपण आपल्या क्षमतांचा विचार करून ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा, लोकसभा या टप्प्यांवरती वेगवेगळ्या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपली 5 वर्षामध्ये सातत्याने वोट बँक निर्मिती जी आहे, ही वोट बँक एक गट्टा वोट बँक कशी तयार होईल यासाठी देखील आत्तापासूनच आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून उद्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रतिनिधित्वाच्या संधी ज्या निर्माण होतील त्या आपल्याला मिळवता येतील. शिवाय पक्ष यंत्रणांमध्ये आपण काम केलं पाहिजे वेगवेगळ्या टप्प्यावरती, बरोबर ना? वेगवेगळ्या पक्षात कुठलाही करा, तुम्हाला जो आवडतोय, असं नाही की तुम्ही महायुती किंवा महाविकास आघाडी. आपण जे जे सर्वे घेतले त्यामध्ये आपण बघितलं असेल आपला 58-59% समाज हा महायुतीसोबतच दाखवत होता आपल्या चॅनलवरती देखील. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर 32-35% फक्त महाविकास आघाडीसोबत दाखवत होता. त्याचवेळी समाजाचा मूळ माहोल जो आहे तो लक्षात आला होता की महायुतीच्या बाजूनं समाज झुकलेला आहे आणि इतरांच्या बाबतीमध्ये फार फार तर एक 15% पर्यंतची आकडेवारी जात होती. मग याच्यावरून एक ट्रेंड लक्षात येत होता. मग आपण देखील पक्ष संघटनांमध्ये काम करत वेगवेगळ्या लेअरमध्ये काम करायला शिकलं पाहिजे.
पदांवरती काम करत करत पुढं जाण्याची संधी जी आहे ती घेतली पाहिजे. जर संधी कोणी डावलली तर पक्षांतर हा एक चांगला आपल्याला ऑप्शन राहतो. जसं आपण प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जॉब स्विच करतो तसं करून आपलं कर्तृत्व जे आहे ते कर्तृत्व निर्माण केलं पाहिजे. आणि या माध्यमातूनच आपल्याला उद्याच्या काळामध्ये, आता सुरुवात आहे, एक वर्ण आपण 7 वरती पोहोचलो आहे, परंतु आपलं काम इथे संपत नाही. ही लढाई जी आहे, संघटन बांधणीची लढाई, जागृतीची लढाई, ही अविरत प्रक्रिया आहे जी आपण प्रगल्भ समाजाकडनं, प्रगतशील समाजाकडनं शिकून घेतली पाहिजे आणि आपण देखील त्याचा शिकून अंमलबजावणी आपल्या समाजामध्ये केली पाहिजे. अजूनही आम्ही समाजामध्ये आता फिरत होतो, यांनी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आपण फिरलो, बघितलं चित्र काय होतं की अजूनही लोकांमध्ये राजकीय जागरूकता नाही, साक्षरता नाही, तेवढी मॅच्युरिटी जी आहे ती नाही. आपण आपल्या माणसाला बळ द्यायचं काम जे करायला पाहिजे अजूनही तेवढा आपला वोट पर्सेंटेज जो आहे आपल्यातला तो करताना दिसत नाही. आणि त्याच्यामुळं मतसंख्या जास्त असून देखील आपली तेवढी निर्णायक क्षमता दिसत नव्हती. आपण आपला उपद्रव मूल्य म्हणतो ज्याला, तो समाजाचा तेवढा दिसला नाही. तरी पण या विधानसभेला मात्र आपण प्रभावशाली राहिलो आहे एवढं मात्र नक्की की आपल्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी निर्णायक मतं घेतलेली आहेत. मराठवाड्यामध्ये जिंकलो नसलो तरी आणि इतरांची काय आपल्याला साथ नसली भेटली, जसं माजलगावचं बाबरी मुडणे नसते तर माधव तात्या निर्मळ हे जिंकले असते, गणेश हाके जिंकू शकले असते, चंद्रसेन पाटील जिंकू शकले असते. जर आपण ओबीसी मतांचा गट्टा म्हणतोय तो बांधला असता आणि खरोखरच तिथं एक गट्टा पडला असता तर जिंकायची संधी आली असती. परंतु नेमकं याच्या मागचं राजकारण काय शिजत होतं की संख्या धनगरांची त्या मराठवाड्यामध्ये वाढली तर आपल्याला नुकसानकारक ठरू शकतं असं कोणाला वाटत होतं का? अनेक शंका घ्यायला देखील वाव आहेत. आणि त्याच्यामुळं जागरूक झालं पाहिजे आपल्या मतदारांनी, सजग झालं पाहिजे, नेतृत्वाने देखील तेवढं जागरूक होऊन वेगवेगळ्या पक्ष संघटनेमध्ये काम करत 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 आपलं स्थान जे आहे ते गाठलं पाहिजे. पुढच्या काळात किमान आपल्याला 2029ला मतदारसंघाची पुनर्रचना होईल, आरक्षणं बदलतील, महिला आरक्षण येईल, त्या दृष्टीनं महिलांना देखील समोर काढलं पाहिजे. या विधानसभेला दोनच महिलांनी चांगली लढत दिली, कावेरीताई असतील आणि डॉक्टर स्नेहा सोनटक्के या दोन महिला होत्या. परंतु पुढच्या काळात आपल्या महिला प्रतिनिधींची संख्या देखील मोठ्या प्रमाणावरती वाढली पाहिजे. मैदानात उतरणाऱ्या आरक्षण तशा स्वरूपाचं होणार आहे. ह्या सगळ्या तयारी आपल्याला ह्या 5 वर्षात करायची. परंतु एक बाब अधोरेखित करून ठेवा आणि ती आहे आर्थिक. अर्थकारणाशिवाय राजकारणाला इंधन मिळत नाही आणि त्यामुळं आपलं राजकारण आपण भावनेच्या भरावरती, आरक्षणाच्या मुद्द्यावरती केवळ लढतो, तिथे आपल्याला फारसं यश जे अपेक्षित यश आहे ते मिळत नाही. आणि म्हणून यशाच्यापर्यंत आपल्याला जायचं असेल तर आपल्याला काही बदल करावे लागतील, काही रणनीती आखावी लागतील, आपल्याला काही आपल्या कार्यक्षेत्रात प्रोग्राम्स करावे लागतील आणि आपलं नेतृत्व जे आहे ते तिथं सेटल करावं लागेल, नेतृत्व सेटल करावं लागेल, आपला गट तयार करावा लागेल. हे करण्यासाठी आपल्यामध्ये तशा क्षमता निर्माण आपल्याला कराव्या लागतील असं या चर्चेच्या निमित्ताने आपल्यासमोर येतं आहे. सोमनाथजींनी विश्लेषणाने सगळे मुद्दे मांडलेले आहेत, काय काय विधानसभेच्या अनुषंगाने मुद्दे मांडलेले आहेत, रास्त आहेत आणि आशा आहे आपण सगळेजण चॅनल सबस्क्राईब केलाच असेल धनगर समाज जागृती, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवा असं मी आवर्जून आपल्याला सांगेल. आणि वाघमोडे पाटलांना एंड करायचं मी विनंती करतो. एंड करा कोपऱ्यामध्ये. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. पाहत राहा धनगर समाज जागृती चॅनल. धन्यवाद. जय मल्हार. ओके करा, एंड करा. फिनिश आलं.